नमस्कार. मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नवरंग या विशेष उपक्रमात मी सौ जयश्री अनंत डोंबे आपणा सर्वांचे पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करते. आज दिनांक 26 सप्टेंबर 2025, वार शुक्रवार. आज नवरात्रीची पाचवी माळ आणि आज विशेष म्हणजे ललित पंचमी. आजचा रंग आहे हिरवा. याच अनुषंगाने मी आपल्यासमोर आठोळी सादर करणार आहे. मैत्रिणींनो, हिरवा रंग बागेत, रानात असलेला छानच वाटतो, हो ना? पण रानाबरोबरच तो मनातही असायला हवा, तर खरं जीवन आनंदी होते. आणि अशी मनात हिरवेपण असणारी माणसं सोबत असली की जीवन नेहमी टवटवीत वाटतं. हिरवा रंग हे भरभराटीचा व समृद्धीचा आहे. यावर आधारित माझी आठोळी. नवरात्रीची पाचवी माळ मंगलमय होई, स्कंदमातेच्या चरणी अर्पण करी. हिरव्या रंगांची शीतल छटा, स्कंदमातेची मंगलगाथा. करुणामयी मातेचा आशीर्वाद, भक्तांच्या जीवनात देई आनंद प्रसाद. हिरवा रंग निसर्गाचा, आनंदाचा, भक्तांचा साथी, मातेच्या कृपेने होई जीवन मंगलमय वाटी. जय देवी जय देवी जय स्कंदा माता, हिरवा रंग उजळो जीवनाच्या वाटा, हिरव्या रंगाने उजळोत जीवनाच्या वाटा. धन्यवाद.